Lagnanantar Hoilach Premच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, वसुआत्या सगळं कबूल करतात की त्यांनीच नंदिनीला किडनॅप केलं होतं. मानिनी त्यांना खूप विचारते तेव्हा त्या म्हणतात की हो, मी नंदिनीला किडनॅप केलं, पण मी मारायचा वगैरे प्लॅन केला नव्हता, फक्त किडनॅपिंगचा प्लॅन केला होता. त्यावर काव्याला तिचा राग सहन होत नाही. ती पुढे येत म्हणते, फक्त किडनॅपिंग? तुमच्या या किडनॅपिंगमुळे आमच्या चौघांचे आयुष्य उद्ध्वस्त झाली, आमच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली, आमचं भविष्य अंधारात आहे आता वसुआत्या, मी तुम्हाला आता सोडणार नाही, असं म्हणून काव्या वसुआत्याचा गळा खूप जोरात दाबते. तिला सगळेजण सोडवायचा प्रयत्न करत असतात. जीवा, पार्थ, नंदिनी सगळेजण, रम्या सगळेच तिला सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण काव्या काही थांबायला तयार नसते. पण कसं तरी काव्याला बाजूला करतात आणि नंदिनी वसुआत्याला पाणी आणून देते आणि म्हणते की मी आत्ता काव्याला थांबवलं तर खरं, पण ती काही चुकीचं बोलली नाही वसुआत्या, तुमच्यामुळे आमच्या चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तुमचा एक प्लॅन तुम्ही केला आणि आमच्या सगळ्यांच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली. पार्थची स्वप्न, काव्याचं शिक्षण, जीवाच्या इच्छा आणि माझी अब्रू या चौघांचे तुम्ही खेळ मांडलात वसुआत्या आणि त्याची मजा बघत बसलात. लग्न हा किती सुंदर सोहळा असतो, पण आमच्या चौघांसाठी जिवंतपणीचं मरण ठरलं ते. कित्येक रात्री आम्ही चौघं न झोपता न खाता जागलोय, जिवंत प्रेतासारखं आयुष्य झालंय आमचं. याला सगळ्यात जबाबदार तुम्ही आहात. मी तुम्हाला कधीही माफ करू शकणार नाही, कारण माफी चुकीला असते आणि तुम्ही आमच्या चौघांचे गुन्हेगार आहात.